वैभववाडी तालुक्यातील नेर्ले राववाडी व पाटीलवाडी येथील 8 बंद घरं चोरट्यांनी फोडली. यामध्ये एका घरातून 1,25,000 रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. या घटनेनंतर तालुक्यात खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनास्थळी विभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांनी भेट दिली. वैभववाडी तालुक्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला. शुक्रवारी एका रात्रीत नेर्ले राववाडी व पाटीलवाडी येथील 8 बंद घरं चोरट्यांनी फोडली आहेत. यामध्ये राववाडी येथील संतोष विठ्ठल खानविलकर, संदीप धनाजी खानविलकर, शेखर रघुनाथ खानविलकर, सुनील शिवाजी खानविलकर, अविनाश राजाराम खानविलकर व पाटीलवाडीमधील शिवाजी भिकाजी पाटील, नीना श्रीधर पाटील, वसंत पांडुरंग पाटील या 8 जणांची बंद घरं चोरट्यांनी फोडली. यामध्ये संतोष खानविलकर यांच्या कपाटाच्या तिजोरीत ठेवलेले 1.25 लाख रुपये चोरट्यांनी लंपास केले. उर्वरित घरांमधून चोरट्यांच्या हाती फारसं काही लागलं नाही. त्या ठिकाणी चोरट्यांनी घरातील साहित्य अस्ताव्यस्त पसरून टाकलं. या घटनेनंतर पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटील, गणेश बोवड, किरण मेथे, कृष्णात पडवळ, रणजित सावंत, अभिजित तावडे घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. दुपारी विभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांनी भेट दिली. श्वानपथक, ठसे तज्ज्ञ पथक घटनास्थळी आले होते. या चोरीच्या घटनेमुळे तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.